आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यातील सर्वात प्रतिष्ठित लढतींपैकी एक असणाऱ्या माढा मतदारसंघात गेल्या काही दिवसांपासून रंजक आणि वेगवान राजकीय घडामोडी सुरू आहेत. माढ्यात भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानं मोहिते पाटील घराणे प्रचंड नाराज झाले होते. मात्र या नाराजीची भाजपकडून दखल न घेण्यात आल्यानं धैर्यशील मोहिते पाटील यांनी आता कमळाची साथ सोडून तुतारी हाती घेण्याचा निर्णय घेतलाय. हा भाजप आणि महायुतीसाठी मोठा धक्का मानला जातोय. या पार्श्वभूमीवर माढ्याची जागा वाचवण्यासाठी आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. मोहिते पाटलांच्या जाण्यामुळे माढ्यात होणारे नुकसान भरून काढण्यासाठी फडणवीसांनी डॅमेज कंट्रोल सुरू केल्याची माहिती समोर येते. मोहिते पाटील यांच्यासोबत उत्तमराव जानकर हे देखील तुतारी हाती धरतील असं सांगितलं जात होतं. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी पडद्यामागून सूत्र हलवत उत्तम जानकर यांना सागर बंगल्यावर बोलावून घेतलं. उत्तम जानकर यांना सागर बंगल्यापर्यंत पोहोचण्यासाठी विशेष विमानाची व्यवस्था करण्यात आली. हे विशेष विमान बारामती विमानतळावर पाठवण्यात येणार आहे. या विमानानं उत्तमराव जानकर हे मुंबईत उतरतील आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर पोहोचतील. या ठिकाणी प्राथमिक चर्चा करून देवेंद्र फडणवीस उत्तम जानकर यांना थेट दिल्लीला अमित शहा यांच्या भेटीसाठी घेऊन जाणार असल्याचं समजतंय. त्यामुळे आता सागर बंगला आणि दिल्लीत अमित शहा यांच्या भेटीवेळी उत्तम जानकर यांच्यासमोर भाजपकडून कोणता प्रस्ताव ठेवला जाणार याकडे सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या आहेत. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत उत्तम जानकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून माळशिरस मतदारसंघातून राम सातपुते यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत उत्तम जानकर अवघ्या दोन हजार मतांनी पडले होते. सोलापूर आणि माढ्यात उत्तम जानकर यांना मानणारा मोठा वर्ग आहे. उत्तम जानकर हे आमच्यासोबत आले तर आम्ही madha lok sabha निवडणूक एक लाख तीस हजारांच्या मताधिक्यानं जिंकू असं मध्यंतरी जयसिंह मोहिते पाटील यांनी म्हटलं होतं. हीच गोष्ट लक्षात घेऊन आता देवेंद्र फडणवीस यांनी आता उत्तम जानकर यांना भाजपच्या बाजूनं वळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यामुळे आता उत्तम जानकर काय निर्णय घेणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र योग्य वेळ आल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे बरोबर करेक्ट कार्यक्रम करतील अशी देखील या भागातील जनतेची तसंच निंबाळकर यांच्या समर्थकांची भावना आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.